भाईंदरपासून डहाणूपर्यंतच्या किनाऱ्यावरील मच्छीमारांचे जीवन पुन्हा संकटात. आधी वादळ, मग अवकाळी पाऊस आणि आता जाळ्यात अडकलेले जेलीफिश. समुद्रातील संकटांची ही मालिका थांबायचे नावच घेत नाही. मासळी कमी आणि जेलीफिश जास्त, यामुळे मच्छीमारांचे नुकसान वाढले आहे. आधी वादळ, त्यानंतर आलेल्या अवकाळी पावसामुळे मच्छीमारांचे महिलांनी सुकवलेले मासळी खराब झाली होती. खराब झाली होती. त्यातून कोळी बांधव नुकतेच सावरू लागले होते, पण जेलीफिशने चिंता आणखी वाढवली. यामुळे मच्छीमारांचे आर्थिक नुकसान झाले असून भाईंदर ते डहाणूपर्यंतच्या मच्छीमारांचे आयुष्य पुन्हा संकटात आले आहे. या नव्या संकटामुळे किनाऱ्यावरील भाईंदर ते डहाणूपर्यंतच्या मच्छीमारांना जगण्यासाठी नवीन आव्हान पेलावे लागणार आहे.
मित्रांनो, सर्व जेलीफिश आहेत ना ते बोटीमध्ये पलटी केल्यात आणि आता ते एक एक अशा हाताने आपल्याला उडवायला लागतील. बघा, एवढी मोठी त्याची फाकरी असते. याच्यामध्ये मासली पण आहे बघा, कुठे कुठे एक एक कोळंबी आहे, पण कोळंबीपेक्षा ना जास्त जेलीफिश आहेत. आणि हे जेलीफिश ना सर्वात जास्त विषारी असतात. हातापायावरती जाम चटा आल्यात, नंतर आपण ते दाखवू. आता हे सर्व जेलीफिश आपल्याला पाण्यामध्ये फेकायचे लागतील. हे मासे आता आपण पाण्याने धुवून घेते ना की मासे साफ होतील. आणि हाताला खाज बघा किती सुटले, तुम्हाला दाखवतो. माझ्या हातावरती चट पण आली असतील बघा, हातावरती साफ एकदम दिसतात चट. हात पण एकदम कापायला लागले. ग्लव्स घातले तरी सुद्धा ग्लव्स मधून पाणी पार होतो. आणि हातावरती बघा, हे बघा खूप सारी चट्ट आल्यात, मोठी मोठी चट आल्यात. इकडे पण जाम चट भरलेले आहेत.